हा व्हिडिओ फक्त ठाणे ते मालवणचा प्रवास दाखवणारा नाही आहे, तर ही सोलो रोड ट्रिप मला काय देऊन गेली हे सांगणार आहे.
नमस्कार मंडळी, Journey beyond fifty सिक्सच्या या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण चाललोय एका नवीन नवीन सिरीजसाठी, म्हणजे कोकण सिरीज मी कव्हर करतोय. आत्ता माझा प्रवास सुरू आहे ठाण्यापासून मालवणपर्यंत.
Where the shadows play, the wind hums songs at the break
साधारण एक चारशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. आणि मालवणला दोन दिवस राहून तिथून मी वेंगुर्ला बघणार आहे.
whispering
वेंगुर्ल्याहून येता येता समुद्रमार्गे रत्नागिरीला येणार आहे, Ratnagiri shoot करणार आहे.
secrets untold, carrying tales only the forest holds.
आणि असा माझा एकंदरीत हा ही सिरीज असेल. तर बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करत राहा.
Night spills the velvet,
पहाटे साडेपाचला मी घर सोडलं, ठाणे Belapur रोडवरनं एक्सप्रेसवेच्या दिशेने.
etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the
Mumbai Pune express हायवेवर खालापूरचा toll cross केल्यावर डावीकडे एक रस्ता वळतो Khopoli आणि पालीच्या दिशेने.
teach
पालीच्या दिशेने सरळ जात राहिलं की आपल्याला मुंबई गोवा हा आपला हायवे लागतो. अतिशय सुंदर रस्ता आहे हा. एक नदी आहे, अंबा नदी आहे, जांभूळपाडा म्हणून गाव लागतं, इमॅजिका लागतं आणि हे सगळं करत करत आपण गोवा महामार्गाला पोचतो.
the dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow.
आज मी निघालोय माझ्या आयुष्यातल्या पहिल्या solo road ट्रिपवरती. ठाण्याहून मालवण, तिथून Vengurla आणि येताना रत्नागिरीतले पॉइंट्स कव्हर करून मी ही trip करणार आहे.
Their songs entwine the trees that stand
तर बघूया हा प्रवास कसा होतो.
in time by nature's hand.
Pali सोडलं आणि एक सुंदर नदी लागली आहे रस्त्यामध्ये, आणि असं इथे गाडी थांबवायला छान जागा आहे. बाहेर बारा तेरा टेम्परेचर आहे आणि मस्त ऊन पडलंय, छान वाटतंय.
स्वतःच्या गाडीने रोड ट्रिप करण्याची मजा हीच असते. मनात येईल तिथे थांबावं, बसावं, निसर्गाशी संवाद करावा आणि मनात आलं की निघून जावं.
चला पुढच्या प्रवासाला निघूया.
एकशे नऊ किलोमीटर आलोय मी आणि हा पहिला हॉल्ट घेतलाय.
माणगाव जवळचा हा निसर्ग पहा, सर्वत्र असं धुकं पसरलेलं आणि प्रत्येक फ्रेम ही एखाद्या चित्रकाराने रेखाटल्यासारखी वाटत होती.
माणगाव शहर क्रॉस केलं.
रेस्टॉरंटच्या बाहेर खूप गाड्या दिसल्या, म्हणून म्हटलं चला इथे नाश्ता करून घेऊया. याआधी मी इथे कधी थांबलो नव्हतो.
अशा प्रकारची गर्दी आहे. माणगाव सोडल्यावर आत्ता मी एक जोशी वडेवाले नावाचं एक हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, तिथे नाश्ता करायसाठी थांबलो. नॉर्मली मी नाश्ता करत नाही, म्हणजे दोन वेळा जेवतो, पण पहाटे लवकर उठायला लागतं प्रवासामध्ये आणि मग भूक लागते. जोशी वडेवाल्याच्याकडे अतिशय वाईट अनुभव होता माझा, म्हणून जस्ट सांगून ठेवतो की मिसळची टेस्ट चांगली होती, काही प्रश्न नव्हता, पण ती मिसळ मिळवण्यासाठी जे काही त्रास मला भोगावा लागला, एक तर त्या लाईनीत उभं राहा, ते कुपन घ्या, आणि कुपन घेऊन सुद्धा भिकाऱ्यासारखी अवस्था, त्याला दिल्यावर ती पोरं जी काय ठेवलेत कामाला ती तोंडाकडे बघत पण नाहीत, ती तुम्हाला बिलकुल किंमत देत नाहीत, ऐकत नाहीत. आणि एकदा त्या झुंबड पडते ते खायला, सगळ्यांनाच भूक लागलेली असते सकाळच्या वेळी, आणि एकदा तो पदार्थ मिळाला की एक तर मूड गेलेला असतो सगळा. एनिवे, जस्ट एक अनुभव शेअर केला तुमच्याशी. आता माझा प्रवास सुरू झालेला आहे मालवणच्या दिशेने. मालवण इथून अजून एक साधारण तीनशे किलोमीटर वगैरे असेल, त्यामुळे दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान मी मालवणला पोचेन असं अंदाज आहे. आजचा दिवस मी आरामच करेन आणि उद्या मात्र मला मालवणमध्ये बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत. हा जो डावीकडे रस्ता गेला हा महाडकडे जातो, म्हणजे साधारण ठाण्यापासून एकशे त्र्याहत्तर किलोमीटरवरती महाड आहे.
कोकणातलं सौंदर्य बघून डोळ्याचं पारणं फिटतं. इतका सुंदर हा प्रवास आहे की थकायलाच होत नाही. रस्त्याचं म्हणाल तर नव्वद टक्के रस्ता झालेला आहे, अप्रतिम रस्ता आहे सिमेंटचा, पण दहा टक्के मात्र खड्डे आणि डायव्हर्शन्स आहेत, त्यामुळे वैताग येऊन जातो. पण बाकी शंभरपैकी शंभर गुण कोकणाला आणि त्याच्या सौंदर्याला.
रत्नागिरी इथून एकशे पंचेचाळीस किलोमीटर आहे आणि चिपळूण साठ. आणि आता हा बोगदा आपण क्रॉस करून जाणार आहोत.
आपण जेव्हा एकट्याने प्रवास करतो, म्हणजे आता माझा अनुभव असा आहे, सोलो ट्रिपमध्ये नॉर्मल विचारांपेक्षा खूप जास्त विचार आपल्या मनामध्ये येत राहतात, पण आपल्या सोबत कोणी नसतं बोलायला, ऐकायला. आणि तो जो काही ते जे काही मौन असतं किंवा ती जी काही शांतता आहे, त्या शांततेमध्ये मनामध्ये असंख्य विचार येत राहतात. आपला भूतकाळ, सध्या काय चालू आहे, आपण कसे वागतोय, आपले नातेसंबंध, हां, आपल्याला भविष्यात करायच्या काय काय गोष्टी आहेत, काय काय राहून गेलंय, कोणाकोणाला आपण नकळत दुखावलंय. एकंदरीत आपला जीवन प्रवास मला असं वाटतं की हा असं त्याचं रिव्हिजन आपल्या मनामध्ये वारंवार होत असतं. आणि मला हा अनुभव खूप छान वाटतोय की जेव्हा तुम्ही एका अशा मोठ्या लांब ट्रिपवर जाता, सात आठ दहा तास कोणाशी बोलायचं नाहीये, तर तो एक विशेष अनुभव आहे. आणि मला असं वाटतं की एक समृद्ध करणारा अनुभव आहे, माणूस म्हणून आपल्याला जागं करणारा आहे, काहीतरी शिकवणारा आहे, असा तो अनुभव आहे. त्यामुळे मला जितकं वाटलं होतं की मी खूप बोर होईन, कंटाळून जाईन, असं काही झालं नाही. तर छान चाललंय. आणि हा असा अनुभव मध्ये मध्ये घ्यायला हरकत नाही.
मुंबई गोवा हायवेवर चिपळूणजवळ डावीकडे श्री परशुराम मंदिराकडे असा एक बोर्ड पाहिला आणि म्हटलं आपण अनेक वर्ष इथून फिरतोय, हा बोर्ड बघतोय, पण कधी या मंदिरामध्ये गेलेलो नाही आहे, म्हणून आत वळलो. साधारण हायवेपासून आतमध्ये दीड दोन किलोमीटरवरती हे मंदिर आहे. लोटे परशुराम असं हे एक औद्योगिक वसाहत असलेलं छोटंसं गाव आहे आणि ह्या गावामध्ये मला मंदिर दिसलं म्हणून आत घुसलो. पण नंतर लक्षात आलं हे धावजी देवी म्हणजे ग्रामदेवतेचं एक मंदिर आहे. मग गावकऱ्यांनी मला सांगितलं की अजून पुढे जायला लागेल.
सरळ जायचं खाली गाडी जाते.
हे काय हे काय हो काय
गावदेवीचं मंदिर आहे.
गाव ग्रामदेवता आहे.
काय नाव आहे या देवीचं?
गावची देवी, गावची देवता तानाई दाखवतात.
धावजी.
आणि परशुरामाचं मंदिर खाली आहे.
हम्म.
संक्षिप्त माहिती आहे.
देव धावजी संक्षिप्त माहिती.
गावातून अजून थोडं पुढे डोंगरावर गेल्यावर लक्षात आलं की इथे श्री परशुरामाचं मंदिर आहे. कार पार्किंगसाठी उत्तम व्यवस्था आहे. परशुराम मंदिर हे कोकणामधलं, विशेषतः चिपळूणजवळच्या लोटे येथील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे, जे भगवान परशुरामांना समर्पित आहे. मंदिरात चढून जाण्याच्या आधी डावीकडे एक गोशाळा बांधलेली आहे. तिथे सहा सात गायी होत्या. हे मंदिर त्यांच्या अद्वितीय स्थापत्यशैलीसाठी आणि कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देवतांचं एकत्रित स्थान म्हणून ओळखलं जातं. अंदाजे सातशे पन्नास वर्षांपूर्वी मंदिराच्या ठिकाणी म्हणे जंगल होतं आणि ह्या जंगलामध्ये गावकरी गायींना चरायला घेऊन जायचे आणि त्यातली एक गाय दूध द्यायची नाही म्हणून तिचा पाठलाग केल्यावर समजलं की एका विशिष्ट ठिकाणी ती गाय आपला पान्हा सोडते. आणि तिथे ल शोध घेतल्यावर लक्षात आलं की एक शिळा आहे आणि त्याच्यामध्ये श्री भगवान परशुराम यांनी तपश्चर्या करीत आहेत असं त्या गावकऱ्याला दृष्टांत झाला. आणि मग जवळपासच्या ग्रामस्थांच्या मदतीनं तिकडे एक छोटंसं मंदिर बांधलं गेलं आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, पेशवे यांनी ह्या मंदिराचं दैनंदिन कारभार चालावा म्हणून इनामं वगैरे द्यायला सुरुवात केली. या मंदिरामध्ये काम, परशुराम आणि काळ अशा तीन मूर्ती आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूंवर परशुरामांनी विजय मिळवला होता असं सांगतात. परशुराम हे ब्रह्मचारी आहेत आणि ते दर्शवणारी काम ही मूर्ती आहे. मंदिराचा एकंदरीत परिसर, तिथली शांतता, तिथल्या वाईब्स मला अतिशय मनाला शांत करून गेल्या. फ्लोरिंगसाठी सुद्धा चिरे वापरलेत. बरंचसं बांधकाम, आता ही दीपमाळ, हे सगळं चिऱ्यामध्ये आहे. हे रेणुका देवीचं एक छोटंसं मंदिर आहे. हे काळ्या दगडामध्ये आहे. या मंदिरात एकंदरीतच श्री परशुराम मंदिरामध्ये अगदी नक्की व व्हिजिट करण्यासारखं हे मंदिर आहे. म्हणजे ह्या रस्त्याने जर तुम्ही कधी जात असाल गोवा साईडला किंवा आणखी कुठे, तर डावीकडे वळून फक्त दोन किलोमीटर असेल फार फार तर.
बाहेर कोणी सांगू शकेल का? नाही ना?
गावात प्रॉब्लेम कार्यक्रम असल्यामुळे
हां हां बरं बरं ठीक.
भगवान श्री परशुराम म्हणजे विष्णूचा सहावा अवतार आणि कोकण भूमीचा निर्माता म्हणून ह्या परशुरामाचं स्थान आहे. हे मंदिर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं एकत्रित असं एकमेव दुर्मिळ मंदिर आहे.
मला हे मंदिर खूपच आवडलं. एक तासभर तिथे घालवून मी पुढच्या प्रवासासाठी निघालो. एव्हाना दुपार झाली होती. पोटात कावळे ओरडायला लागले.
रत्नागिरीच्या अलीकडे हातखंबा म्हणून एक स्पॉट आहे, तिथे अलंकार हॉटेल आहे. तिथले आत्ता मी फिश थाळी म्हणजे सुरमई थाळी घेतली, मस्त होती. दोन सुरमईचे स्लाईस होते आणि बाकी रोटी फक्त होती. त्यांनी भाकरी दिली नाही किंवा चपाती दिली नाही, ते ठीक आहे. पण सोबत बांगड्याची आमटी होती, ती पण बेस्ट होती. चारशे ऐंशी रुपये थाळीचे होते, पण वर्थ it वाटलं. कधीतरी तुम्ही ह्या रस्त्याने गेलात तर नक्की ट्राय करा.
बरोबर दुपारच्या तीन वाजता मुंबई गोवा रोडवर कुडाळच्या अलीकडे लागणारं कसाल नावाचं जो गाव आहे तिथून उजवीकडे वळलो. हा रस्ता थेट मालवणला जातो. मालवणला ह्यापूर्वी मी एकदा की दोनदा येऊन गेलो आहे, पण ह्यावेळचं मालवण मला खूप काही देऊन गेलं. एकतर हे गाव अतिशय सुंदर आहे. अतिशय म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं जर रिटायरमेंटनंतर कुणाला सेटल होण्यासाठी हवं असेल तर इतकं सुंदर गाव आहे, छोटे छोटे बंगले आहेत. त्यामुळे मला खूप आवडलं. एका ग्रामस्थाला मी विचारलं पत्ता आणि मित्राच्या फ्लॅटवर जाऊन पोहोचलो. थोडासा आराम केला आणि संध्याकाळी मालवण जेट्टीवर आलो समुद्र अनुभवायला. मी मालवणला जवळजवळ दोन तीन दिवस राहिलो. मालवण शहराच्या आजूबाजूची सर्व पर्यटन स्थळं पाहिली आणि फारच मजा आली. तर इथला जो माशांचा लिलाव आहे तो बघितला, सिंधुदुर्ग किल्ला बघितला, देव आपलं देवबाग बीच आहे, चिवला बीच आहे, तिथे जाऊन आलो. आणि सगळ्यात मला आवडलं ते इथली म पारंपरिक जी मासेमारी आहे, रापण टाकलं. त्यासाठी मी समुद्रात आत गेलो होतो. मासे कसे पकडले जातात, अतिशय रोमांचकारी असा तो प्रसंग होता. तर हे सगळं मी पुढच्या एपिसोड्समध्ये दाखवणार आहे. माझा आजचा प्रवास हा काही फक्त गाडीने ठाण्याहून मालवणला जाण्यापुरता नव्हता, तर तो स्वतःकडे जाणारा, स्वतःचा नव्याने शोध घेणारा एक प्रवास होता. अजून या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, लाईक करा, आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, त्यांनी माझा उत्साह वाढणार आहे. धन्यवाद.